नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या खोल चर्चा या चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. गेल्या काही महिन्यांपासून सगळीकडे एकच वादळ उठलं आहे, ते म्हणजे मराठी आरक्षण. आणि मराठी आरक्षणाचा सगळ्यात प्रमुख घटक म्हणजे मनोज जरांगे पाटील आणि यांच्या मुखातून निघालेलं एक वाक्य किंवा एक शब्द म्हणजे काय, तर सगे सोयरे. सगळ्यांनाच प्रश्न पडला आहे, सगे सोयरे म्हणजे कोण? तर सरकारकडून सगे सोयरे याची व्याख्या तयार झालेली आहे आणि यावरच आता आपण खोल चर्चा करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून बघा. मनोज जरांगे पाटील मराठ्यांना आरक्षण मिळावे म्हणून गेल्या 7 महिन्यांपासून आंदोलन करीत आहे. मराठ्यांच्या आरक्षणासाठी त्यांनी काही अटी ठेवल्या. त्यातील सरकारला त्रासदायक मागणी होती, ज्यांच्या नोंदी सापडतील त्यांच्या सगे सोयरे यांनाही आरक्षण दिले जावे. सरकारच्या पहिल्या शिष्टमंडळाने मागणी मान्य केली. त्यामुळे मनोज जरांगे आजही त्याच मागणीवर ठाम आहेत. मग सरकारवर जबाबदारी आली की ते सगे सोयरे कसे ठरवायचे? तज्ज्ञ अधिकाऱ्यांच्या मदतीने सरकारने याची व्याख्या केली. सरकारने सगे सोयरे म्हणजे रक्ताचे नातेवाईक अशी व्याख्या केली. सगे सोयरे या वर्गातील नातेवाईक म्हणजे अर्जदाराचे वडील, आजोबा, पंजोबा व त्यापूर्वीचे पिढ्यांमध्ये जातीमधील झालेल्या लग्न, पिढ्यांमध्ये झालेल्या लग्न नातेसंबंधातून पूर्वी निर्माण झालेले नातेवाईक असा असेल. यामध्ये स्वजातीय विवाहातून जे नातेसंबंध तयार झाले आहेत त्यांचा समावेश असेल. कुणबी नोंद मिळालेल्या नागरिकांच्या रक्ताच्या नात्यातील नातेवाईकांना पितृसत्ताक पद्धतीतील सगळ्या सोयऱ्यांना ते तसे नातेवाईक अथवा सगळे सोयरे आहेत असे शपथपत्र पुरावा म्हणून उपलब्ध करून दिल्यास तथा गृह चौकशी करून नोंद मिळालेल्या त्यांच्या रक्ताच्या सगळ्या सोयऱ्यांना कुणबी जात प्रमाणपत्र तपासणी करून तात्काळ देण्यात येईल असा स्पष्ट मसुदा सरकारने केला. त्यातही जरांगे पाटील यांनी बदल सुचवला आहे. मराठा आरक्षणासाठी सरकारने शोधलेल्या नोंदी 54 लाख असल्याचा दावा केला जातोय. त्यामुळे 54 लाख जणांचे सगे सोयरे 2024 पर्यंत पुराव्यासहित शोधणे सरकारसमोर मोठे आव्हान असणार आहे. सगे सोयऱ्यांचा तिढा काही अंशी सरकारने सोडवला असला तरीही त्यांच्यापर्यंत कुणबी प्रमाणपत्र पोहोचवणे खडतर होणार आहे. तर हे ऐकल्यानंतर तुमच्या काय प्रतिक्रिया आहे, तुमची काय मतं आहे हे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या खोल चर्चा या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. शेजारचं बेल बटन देखील प्रेस करा, म्हणजे नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. पुन्हा भेटूया, धन्यवाद.